शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्षाच्या प्लॉटांमध्ये आज जवळजवळ तुमची पंधरा फेब्रुवारीच्या नंतर म्हणजे जवळजवळ वीस बावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आणि याच्यानंतर आपण कशा पद्धतीने टेम्परेचर मेंटेन करत असताना आपल्याला पानांची कार्यक्षमता चांगली ठेवायची, त्यानंतर आपल्याला पानं पिवळे पडायला नको. बऱ्याच शेतकऱ्यांनी अडचणी येतात की शेवटच्या टप्प्यामध्ये पानं खराब व्हायला सुरुवात होते, माल लूज पडतो. आता याचे महत्त्वाचे कारण आपण समजून घेणं गरजेचे आहे, कारण मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये बरेचसे स्प्रे दिलेले असतात. आता हे स्प्रे आपण कशा कशासाठी देतो हे पण समजून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला सीवीड आपण जे ग्रोसीड दिलेलं असतं, मॅग्नेशियम सल्फेट दिलेलं असतं किंवा तुम्हाला झिरो बावन्न चौतीसची फवारणी दिलेली असते. आता ही फवारणी देण्याचं कारण एकमेव कारण म्हणजे आपल्याला पाला शेवटपर्यंत चांगला राहणं. आता लक्षात घ्या, शेवटच्या टप्प्यामध्ये टेम्परेचर वाढल्यानंतर ज्या प्लॉटांना जवळजवळ एकशे वीसच्या दिवसाच्या नंतरचे दिवस असतील अशा प्लॉटांमध्ये तुम्हाला दीडशे दिवसापर्यंत माल बऱ्याच ठिकाणी राहतो. ज्या ठिकाणी तुमची ब्लॅक सॉईल असते किंवा हेवी सॉईल म्हणतो आपण, अशा ठिकाणी तुम्हाला दीडशे दिवसापर्यंत माल त्या ठिकाणी असतो. मग अशा ठिकाणी आपल्याला शेवटपर्यंत पानं चांगले राहिली पाहिजे. त्यानंतर टेम्परेचरमध्ये जो रेड माईट म्हणतो आपण, रेड माईटचा प्रादुर्भाव आपल्याकडे कमी व्हायला पाहिजे. याच्यासाठीच्या दोन ते तीन फवारण्या मी या ठिकाणी सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून चांगली माहिती त्या ठिकाणी मिळायला मदत होणार आहे. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सागर आहेर, वायगाव भरवस, अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर सव्वीस वीस.
बरं, आपण प्लॉट बुकिंग केला, मार्गदर्शन घेतोय, काय वाटलंय थोडक्यात?
हं. हो. प्लॉट तसा आपण लेटच बुकिंग झाला.
बरं,
ते एप एप्रिलला जर बुकिंग असता तर अजून बदल राहिला असता, फरक असता.
अजून आपल्याला फरक असतो. बरं,
म्हणजे झाडामध्ये स्टोरेज बिलकुल नव्हतं, पण त्या मालानं माल भारी तयार झाला.
बरोबर. स्टोरेज नसायला मागच्या वर्षी सहा महिने माल राहिला, लोड खूप निघाला, बरोबर.
सहा महिने खूप लोड निघाला. हं.
आणि त्याच्यानंतर छाटणी आपली लेट झाली, बरोबर.
ले हं. हं.
आता या वर्षी काय बदल काय वाटलं, पण चेंजेस काय वाटले तरी?
पानाची ग्री ग्रीनरी वगैरे एकदम टिकून राहिली आणि शुगर एकसारखी आली आणि जास्त लोड असता मागच्या वर्षी अस होता तरी टनेज कमी बसलं यावर्षी, लिमिटेशन असून तरी साखर जास्त असल्यामुळे व वीस किलोपर्यंत जातं.
हम्म. हम्म. वजन चांगलं आहे, तिथं एक झाड वीस किलोपर्यंत जात आहे, बरोबर.
हो, बेचाळीस रुपये.
काय रेट दिला आता? बेचाळीस रुपये पर किलोचा आपल्याला रेट मिळाला, बरोबर.
हम्म. हो.
काय सांगाल शेतकऱ्यांना आता?
नाही, प्लॉट मार्गदर्शन चांगलं आहे, प्लॉट दिले पाहिजे.
बरं
ज्याला ही आयडिया जमत नाही त्यांनी प्लॉट दिले पाहिजे, असं मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
बरं. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश हाच आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी असतील, ज्यांना प्रॉब्लेम असेल, अशा शेतकऱ्यांना हे कामं करून घेणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. आता आपल्याला सोनाका व्हरायटी असेल, थॉम्सन व्हरायटी असेल, पेपरचे माल असतील. आता पेपरच्या मालांमध्ये ज्या प्लॉटांच्या बुकिंग आहेत त्या लोकांना सुद्धा माझं सांगणं आहे की आपण शेवटच्या टप्प्यामध्ये दिलेल्या फवारण्या अजिबात टाळू नका. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा ग्रोसिड असेल, ही फवारणी आपण सात ते आठ दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या त्या ठिकाणी दिलेल्या असतात. तुम्ही ही फवारणी जर टाळण्याचा प्रयत्न केला, कारण बऱ्याच वेळेस असं होतं शेवटच्या टप्प्यामध्ये प्लॉट आलेला असतो, बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आता याला कुठल्याही फवारणीची गरज नाही, शेवटच्या टप्प्यामध्ये आता त्याला शुगर येऊन जाईल, शेवटच्या पंधरा दिवसामध्ये माल आपला चांगल्या पद्धतीचा राहील. परंतु ही गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पाण्याची थोड्या बहुत प्रमाणात मालाला कमतरता भासायला सुरुवात होते, शेवटच्या पानापर्यंत आपलं पाणी पोहोचत नाही, कारण आपण पाणी कमी करतो शेवटच्या टप्प्यामध्ये. अशा वेळेस आपल्याला पानांची कार्यक्षमता चालू राहणं गरजेची. जर तुम्हाला पाणी कमी केलं, त्यानंतर तुम्ही फवारण्या जर टाळल्या तर आपला माल नक्कीच खालच्या बाजूनी आपल्याला लूज दिसायला सुरुवात होईल. ही गोष्ट समजून घ्या. जर तुमचं पानांचं कार्य चांगलं राहिलं, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली राहिली तर आपल्याला शेवटपर्यंत पानं कार्य करत राहतील, माल शेवटपर्यंत कडक राहील, कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता हा एक विषय आणि दुसरा विषय रेड माईट. आता रेड माईटसाठी सुद्धा आपण शेवटच्या टप्प्यामध्ये फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी देतोय मी. आता लक्षात घ्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी हार्वेस्टिंगच्या अगोदर एक सल्फरची फवारणी करून घेतलेली असते किंवा हार्वेस्टिंगच्या सॉरी आपण जी पेपर रॅपिंग म्हणतो, पेपर रॅपिंगच्या अगोदर सल्फरची फवारणी केलेली असते. त्या सल्फरचा नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो, परंतु याच्यानंतर सुद्धा आपण एक पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला कीटकनाशकच्या फवारण्या त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी शेवटच्या टप्प्यातील मिलीबग नियंत्रण आपण कसं करू शकतो, त्याला आपण कोणत्या फवारणी घेऊ शकतो याच्याबद्दलचा तुम्हाला व्हिडिओ दिलेला होता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेड माईट आपल्याला यायला नको आणि चांगल्या पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी व्हायला पाहिजे याच्यासाठीच्या दोन फवारण्या. त्याच्यामध्ये पहिली फवारणी पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची ग्रीनलँड कंपनीचं लॅरिऑक्स दोनशे लिटरला अडीचशे एम एल. लक्षात घ्या, रिपोर्ट आतापर्यंत आलेले शॅम्पल सगळे नील आलेले आहेत, कुणालाही अडचण त्या ठिकाणी आलेली नाही. त्याचे लॅब रिपोर्ट पण आपल्याकडे आहेत, त्यानुसारच आपण त्याचं रिकमेंडेशन करतोय. त्यानंतर त्याचे रिपोर्ट पण आपल्याला अतिशय सुंदर आले. वापरलं ना आपण, चार स्प्रे केले.
हो, आपण चार आले.
माझ्या मते दुसरे आपण कीटकनाशक कमी केले आणि लॅरिऑक्सचा वापर आपण केला.
कमी, पूर्ण कमी केलेले. नाही,
आज कुठंही आपल्याला तसं कुठलंही कीटकनाशक देण्याची गरज पडली नाही, बरोबर.
बरोबर.
आता लक्षात घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी लॅरिऑक्स दोनशे लिटरला अडीचशे एम एल त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बायो निवान तुम्ही त्या ठिकाणी अडीचशे एम एल घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये बोरिक ॲसिड शंभर ग्रॅम ह्या तीन कॉम्बिनेशनची फवारणी आपण दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायची. एकरी चारशे लिटर पाण्याची आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. रेड माईटसाठी अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील. त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जर आपल्याला वाटत असेल की रेडमाईटसाठी आपल्याला अजून एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची तर तुम्हाला त्या ठिकाणी फोर्स तीनशे तेहतीस लक्षात घ्या, फोर्स तीनशे तेहतीस दोनशे लिटरला पाचशे एम एल आणि त्याच्यामध्ये एम्पायर प्लस दोनशे लिटरला चारशे एम एल ही फवारणीसुद्धा आपण लाल रेडमाईटसाठी आपण घेऊ शकतो. त्याचेसुद्धा रिपोर्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतील. त्यानंतर आपण मिलीबग कोणाकडे अजूनही प्रादुर्भाव तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये एक मिली ट्रॅप दोनशे लिटरला चारशे एम एलची फवारणी, चिंब फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. या फवारणी केल्यानंतर आपल्याला रेडमाईटचा प्रादुर्भाव होणार नाही. तुम्हाला ग्रोसीड मॅग्नेशियम बावन्न चौतीसची फवारणी सांगितली, त्याच्यामुळे तुमचे पानं शेवटपर्यंत चांगले राहतील, मालाला शेवटपर्यंत कडकपणा राहील. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना आपण शेवटच्या टप्प्यामध्ये काय कार्य काम करू शकतो हे पण लक्षात घ्या. ज्या ठिकाणी माल लूज होतोय अशा ठिकाणी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपण पीटीओल केलेलं नसेल तर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून मीडियम जमीन असेल, लोड जर आपल्याकडे जास्त प्रमाणात असेल किंवा एक साधारणतः चाळीस बंचच्या आसपास जर बंच बंच एका झाडावर असतील तर आपल्याला त्या ठिकाणी I C L कंपनीचं तुम्हाला त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही एक ग्रेड आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. ही ग्रेड दिल्याच्या नंतर आठ दिवसाच्या अंतराने कॉम्पो कंपनीचं झिरो नऊ शेहेचाळीस एकरी दोन किलो हे दोन डोस जर आपण व्यवस्थित पद्धतीने देऊन घेतले तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. माल कडकपणा त्या ठिकाणी चांगला येईल आणि एक कालावधी आपल्या जमिनीनुसार आपल्याला हार्वेस्टिंगचा कालावधी त्या ठिकाणी ठरवून घ्यायचा आहे. आपली मीडियम पद्धतीची जमीन असेल तर आपण एकशे वीस ते एकशे तीस दिवसापर्यंत किंवा एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी हार्वेस्टिंग होऊन जाईल, याची आपण काळजी करणं त्या ठिकाणी गरजेची आहे. आता याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचे. तुम्हाला पाणी नियोजन त्या ठिकाणी दिलेलं असतं, इतर गोष्टींचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं असतं आणि ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे आलेले प्रॉब्लेम यावर्षी नोट करून ठेवायचे, ही गोष्ट लक्षात घ्या. जे जे प्रॉब्लेम सुटले, जे प्रॉब्लेम आतापर्यंत आपल्याकडे एकाही प्लॉटला मिलीबग त्या ठिकाणी दिसलेला नाहीये, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना कुठे अडचण वाटत असेल त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी आलेल्या अडचणी नोट करून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षामध्ये एप्रिल छाटणीनंतर त्याच्यावरती चांगलं कामकाज करून सुधारणा त्या ठिकाणी करता येईल. आता सांगण्याचा उद्देश हाच होता की आपल्याला कामकाज करत असताना शेवटपर्यंत कामकाज आणि शेवटपर्यंत नियोजनबद्ध कामकाज जर केलं तर आपल्याला चांगलं टनेज त्या ठिकाणी मिळेल, शुगर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची होऊन आपलं जे वेट म्हणतो आपण किंवा लस्टर म्हणतो ते सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीचं राहील. कमीत कमी चाळीस रुपयाच्या वरती आपल्याला सोनाकाचे प्लॉट विकले गेले पाहिजे, तरच आपल्याला कुठंतरी एवढे कष्ट करून आपल्याला काहीतरी पदरात आपल्या ठिकाणी पडतंय. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी दिले जातील. परंतु जर कोणाच्या अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील तर आपल्या बुकिंगा संपत आलेल्या आहे, लक्षात घ्या. आपण वीस तारीख तुम्हाला शेवटची दिलेली होती, परंतु काही शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण चार ते पाच दिवस अजून बुकिंगा त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. जर कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर बुकिंग करून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट खाली झालेले नाही, बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंटच्या अडचणी आहे, आता हे आम्ही समजू शकतो. परंतु ज्या शेतकऱ्यांची इच्छा असेल त्यांनी प्लॉट बुकिंग करून ठेवा. तुमच्या ॲडव्हान्स बुकिंगमधील जे ॲडव्हान्स पेमेंट असेल थोडंफार मागं पुढे होत असेल काही हरकत नाही, परंतु प्लॉटांच्या बुकिंग नक्की करून घ्या. ज्यांना अडचणी त्यांनीच नक्की करा, ज्यांना कामं करता येत असतील त्यांनीच करा, ज्यांच्याकडून कामं होत नसतील, कुठं टाळाटाळ करत असतील तर अजिबात बुकिंग करू नका, ही गोष्ट पण समजून घ्या. त्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक अडचणीतील शेतकऱ्याला आपली कमीत कमी आपल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी घेता येईल. धन्यवाद.